आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि आबा साळुंके पाटील गट यांची मिळून सांगोला तालुका विकास आघाडी ही आज आम्ही सर्वांसमोर जाहीर करतोय येणाऱ्या या निवडणुकीला पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित राहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे परंपरेने दीपक आबानी स्वर्गीय आबासाहेबांसोबत पंचवीस तीस वर्ष मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे पूर्वापारपासून ही नैसर्गिक आघाडी आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून आणि सन्मान्य दीपक आबांच्या बाजूने त्यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा आघाडीचा निर्णय घेतलेला आहे भविष्य सुद्धा हीच परंपरागत पूर्ववत चालू असणारी आघाडी सुद्धा अशीच चालू राहील हे आपल्या माध्यमांच्या समोर आम्ही दोघंही जाहीर करतो शेतकरी कामगार पक्ष सात जिल्हा परिषद गटापैकी चार जिल्हा परिषद गट लढवेल दीपक दीपकाबांचा गट हा तीन जिल्हा परिषद गट लढवतील पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा चौदापैकी नऊ जिल्हा पंचायत समिती गण लढवतील आणि दीपकाबा गट हे पाच पंचायत समिती गण लढवतील आणि चांगल्या पद्धतीनं सात तारखेला आमचं टार्गेट आहे की एकवीस झिरो ही सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्याला आणि या जिल्ह्याला दिसून येईल आघाडीला नाव वगैरे काय राहणार किंवा कसं राहणार एकत्रितपणे म्हणजे कसं आघाडीचं नाव आहे सांगोला तालुका विकास आघाडी ही रजिस्टर केलेली आघाडी आहे नगर सर जसं चिन्हांचं जे आरक्षण होते याच्यात ती खबरदारी आहे का आपली ज्या वेळेस अधिकृत नोंद नोंदणीकृत एक आघाडी असते त्यावेळेस त्या, त्या आघाडीला प्रायोरिटी दिली जाते आणि त्या पद्धतीनं चिन्ह हे सर्वांना एक मिळतं आता ज्याप्रमाणे माननीय आमदार बाबासाहेब देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे भविष्य काळातील सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही दोघांनी मिळून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन या निवडणुकीमध्ये ही आघाडी आम्ही या ठिकाणी करायचं ठरवलं आणि या आघाडीचा उद्देश असा आहे की सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब दिनदलित उपेक्षित वंचित वर्गाचा विकास भविष्यकाळात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला कसा करता येईल हा हेतू डोळ्यापुढं ठेवून आम्ही ही आघाडी गेलेली आहे आघाडीची आकडेवारी आत्ताच मान्य आमदार साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये दोन्ही कार्यकर्ते एकोप्याने या निवडणुकीला सामोरे जाऊन अतिशय नम्रतापूर्वक मतदाराच्या सन्मानानं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि आम्ही या निवडणुकीमध्ये यश निश्चितपणाने मिळवू युतीच्या संदर्भात आबा खलबत बघितलं तर बरीच दिवसाला खलबत सुरू होती आणि आज अखेर उद्या शेवटची तारीख आहे की अर्ज भरण्याची तर कार्यकर्त्यांची तयारी ती कशा पद्धती झाली किंवा काय नियोजन झाले त्या संदर्भात गेली सातत्यानं आठ दहा दिवसाच्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या गटवाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन गाववाईज कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्या भावना त्याच्या तिथल्या ते समस्या अपेक्षा लोकांच्या हे मी माझ्या पद्धतीनं रात्रीचा दिवस करून त्या साधारण लोकांचा कल बघितलेला आहे आमदारांनी पण गेल्या सात आठ दिवसामध्ये प्रत्येक गाव गणवाईज गण गट बैठकी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनी आज दुपारी सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून सात पैकी तीन जिल्हा परिषद हे चवळा जिल्हा परिषद गण कडलास जिल्हा परिषद हो गण आणि चोपडी जिल्हा परिषद गण तुमच्याकडे हे दीपक गावा साळुंकी पाटील गटाकडं राहतील महूत एकतपूर चोपडी आणि कोळा हे गण मान्य आमदार साहेबांच्याकडं राहतील पाच जिल्हा परिषदे पाच पंचायत समिती गण माझ्याकडं आणि नऊ त्यांच्याकडे त्यामध्ये आमच्या दोघांच्या सोयीनं आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तो आम्ही त्यात आमच्या दोघांच्याकडे अधिकार राहील कार्यकर्त्याच्या आणि निवडणुकीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून ते ठरवलं एकत्र निवडणूक लढवणार म्हणून चर्चा होती जे आमच्या बरोबर येतील ते आमचे घटक पण तुमच्या या युतीच्या चर्चेमध्ये तुमचे काही कार्यकर्ते खर तर वेगवेगळ्या पक्षात सुद्धा गेले याची समीकरण किंवा कशा पद्धतीचं काय त्याच्याशी चर्चा वगैरे काय झाली होती काय असं काय आमच्या पक्षात कोणा या पक्षात ह्या क्षणापर्यंत कुणी प्रवेश केलेला नाही म्हणजे माझ्याकडे आणि शेतकरी कामगार पक्षातले कुणी प्रवेश केलेला आहे असं काही दिसत नाही कारण शेतकरी कामगार पक्षाची बघितलं तर रात्री गिरडी गटामध्ये बरेच कार्यकर्त्यांनी संतांना त्या ठिकाणी व्यक्त केलं आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे दोन गट गिरडी गावात आहेत आणि बऱ्याचशा गावामध्ये दोन गट असतात ज्यावेळेस सत्ता जास्त काळ असते त्यावेळेस ते गट परंपरेनं किंवा सत्तेसाठी किंवा बाकीच्या कामासाठी ते पडलेले असतात त्यांची इच्छा आहे प्र दोन्ही गटाची इच्छा आहे की तो गिरडी गट हा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाला सुटलेला आहे आणि त्या गटामध्ये त्यांची मागणी आहे की आमच्या गटाला मिळावं दुसऱ्या गटाची मागणी आमच्या गटाला मिळावं आणि रात्री ते सर्व ज जन ज्यांच्या बातम्या मा माध्यमामधून तालुक्यामध्ये आल्या ती सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते रात्री दीड वाजता येऊन भेटून गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कामगार पक्ष आम्ही सोडणार नाही आणि आमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा पक्ष जपलेला आहे स्वतःच्या संसाराकडं न पाहता काही वेळेला संसार बाजूला ठेवून काही वेळेला <coughs> इतर ज्या काही अर्थार्जना ज्या गोष्टी असतात त्या बाजूला ठेवून आम्ही पक्ष टिकवलेला आहे आणि आम्ही कदापि ही पक्ष ना सोडणार नाही कार्यकर्त्यांची इच्छा असते साजिक असतं आम्ही ते त्यांच्या भावना समजून घेऊन आम्ही अजून त्या गटाचा उमेदवार डिक्लेअर केलेला ना नाही निर्णय व्हायचा घेतला उमेदवारासंदर्भात कारण उद्या लास्ट दिवस आहे त्या ठिकाणी रात्र पडलेली आहे दादा शरद चंद्रजी पवार गट राष्ट्रवादी पक्ष वेगळा लढतोय या तिथ काय काय खासदार साहेबांसोबत बोलणं वैयक्तिक महाविकास आघाडी तालुक्यामध्ये सध्या अशी एक चर्चा चालली होती की सगळेजण एकत्रित राहणार आणि सगळेजण एकत्र निवडणूक लढवणार पण तुम्ही आता डिक्लेअर करता की आबा आणि तुम्ही म्हणजे पक्ष हा एकत्र लढतोय मग बाकीचे पक्ष आपल्यासोबत येणार आहेत का उत्तर मला द्यायला आवडेल आबा कि न्यूज कुणी दिले कुठल्या माध्यमाने पहिल्यांदा चालू केली आणि कुठल्या पुराव्याने चालू केली आमच्या बैठकीचे तुम्हाला कुठं फोटोग्राफ्स मिळाले का आमच्या बैठकीचे कुठे तुम्हाला व्हिडिओ मिळाले का आमची तयारी ही कायम पासून आम्ही परंपरेने ज्यांच्यासोबत आहोत त्यांच्यासोबत जाऊन ही कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आम्ही न्यूज दिली त्याची पहिल्यांदा कोणी माध्यमांमध्ये मा त्याची वाच्यता केली हा प्रश्न खरं तर त्यांना विचारला पाहिजे भाजपसोबत नगर पनिर आज भाजप बाजूला सरलाय हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे सन्मान्य दीपक आबांनी काय सांगितलं तुमचा प्रश्न हा होता की तुमचे अजून कोण सोबती आहेत आबांनी स्पष्टपणे सांगितलं जे आमच्या सोबत येतील ते सोबती असणार तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यातला चेंडू नाही हागरपालिका सोबत लढलेला पक्ष आज जिल्हा परिषद आणि पंचायत सीमेटला वेगळा होतो त्याच्यामुळे सोयीस्कर राजकारण चाललंय सोयीस्कर राजकारण कुणाचं कोणचं आमची चर्चा चर्चा लोक करत असतात विचारधारेच्या मुद्द्यावर आपण एक टोकाची टीका झाली भांडण झाली सगळ्या गोष्टी झाल्या आता भाजप तुमच्या सोबत गेला आता कसं म्हणजे कसं हे काही लोकांनी भाजप मधून फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरताना त्यांनी सांगितले की आम्ही आता शेटा सोबत किंवा ते बाबा सोबत जाणार नाही आम्ही शिवसेना युती करतो असे माध्यमांसोबत त्यांनी आज प्रतिक्रिया सुद्धा काही लोकांनी आज त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आम्ही इकडे जाणार नाही त्यांचा का ना, प्रतिक्रिया कोणाची आहे त्यांची आमची दरवाजा अजून कशी आहेत उघडी ठेवली जे कोण येईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर ते मान्य असेल दीपक आम सन्मान्य दीपक आमांच्या गटातल्या प्रमुख नेत्यांना कार्यकर्त्यांना जर तो प्रस्ताव मान्य असेल तर त्याच्या चर्चा पुढे आहे जर कोण आमच्याकडे प्रस्तावच आणत नसेल तर हा प्रश्न आमच्या पार्ट्यात नसतो हा प्रश्न समोरच्या सांगितलं दयाबाईची आजही माझी भेट झाली आमदार सेबी भेटतात भविष्य काळात ते पालकमंत्री आहेत त्यांच्याविषयी आम्हाला दोघांना आदर आहे राज्यांच्या राज्याची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बद्दलही आम्हाला आदरच आहे आज आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे अजून अर्ज भरायची मुदत आहे अर्ज काढायची मुदत आहे त्यामुळे अजून काही होऊ शकतं असं काय नाही त्यामध्ये काय येऊ शकतं पण आज आम्ही दोघांनी लढवायचं ठरवलेलं आहे उद्या अजून आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणखी कार्यकर्ते कार्यकर्त्यांची आणखी कुठल्या पक्षाची काही सगळ्यांचा प्रस्ताव असेल तर तो आम्ही विचार करून त्या त्यावरतीमध्ये पॉझिटिव्हिटी जेणेकरून तालुक्यामध्ये सत्तेचा संघर्ष टोकाला जाईल कमी होईल जनतेला त्रास कमी होईल अशा पद्धतीचं वातावरण आम्ही निश्चितपणे ठेवायचा प्रयत्न करू पण याच्यामध्ये दुसरा एक विषय असा होता शहर विकास आघाडी ज्यावेळेस नगरपालिकेला उतरली की भाजप सोबत तुम्ही दोघेही मंडळी त्या ठिकाणी होता आणि सांगोला शहराचा विकास किंवा तालुक्याचा विकासच्या दृष्टी गेला मग भाजप ह्याच्यातनं दूर काय गेलं कोण सांगितलं एकत्रित हा ए प्रेस कॉन्फरन्स आम्ही काही बघितली नाही दिवसभर आम्ही कार्यकर्त्यांची आपल्याकडे अर्ज भरण्यामध्ये ऐका ना अर्ज भरण्यामध्ये आम्ही व्यस्त होतो सन्मान्य दीपक टीम व्यस्त होती मी तर काही बाईट बघितली नाही आणि राहिला मुद्दा तुमचा तर मी परत तेच सांगतोय रिपीटेडली माझं तेच उत्तर असेल की हा प्रश्न कुणाचा आहे हा प्रश्न आमचा नाही पक्षाचा आहे प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे कुणी कुठं राहायचं कुणी कुणासोबत युती करायची हा अधिकार संविधानाने दिलेला आणि त्याच्यासोबत आज बऱ्याचशा लोकांनी अपक्ष अर्ज भरलेले आहेत बऱ्याचशा लोकांनी वेगवेगळ्या वेग संघटनेकडून वेगवेगळ्या वेग वेग पक्षाकडून अर्ज भरलेले त्यांची समजा आमच्या सोबत यायची इच्छा असतील तरी आमची दार असत एकत्र होती मी काय परत तेच रिपीट करतो की चर्चा ही केल्या एक मिनिट चर्चा ही कोणत्या तरी पसरवली ते ठीक आहे तुम्हाला तो अधिकार आहे ज्यांनी ही पहिल्यांदा वाच्यता केली हा प्रश्न तुमच्याच पत्रकार बिंदूंना तुम्ही विचारला पाहिजे कोणत्या पुराव्यानेशी तुम्ही ही न्यूज तुम्ही दिली हा प्रश्न त्यांच्यासाठी या तालुक्यामध्ये पूर्वी कधी बिनविरोध

काही गटात ज्या कार्यकर्त्यांनी शेका पक्षाकडून लढवले लड़ो लढवणे ठरवलं असलं तर ते कार्यकर्ते आज नाराज आहेत ना तुमच्या ज्या पद्धती कुठल्या हे मला तुमच्याकडे आलेली असेल नाराजी पण मला माहीत नाही आमच्या पक्षामध्ये दीपकाबांच्या पक्षाचं दीपकाबा बोलतील आमच्या पक्षामध्ये सर्व निर्णय हे कमिटीने घेतलेले आहेत आणि कमिटी जे सांगेल आणि आमच्या पक्षामध्ये ज्या समजा तिन्ही इच्छुक उमेदवारांच्या त्या गावाने आम्हाला लेखी आहे की पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या सोबत आम्ही राहू अबा आज तुम्ही पालकमंत्र्यांना तुम्ही भेटला होता तर पालकमंत्र्यांची इथनं पुढच्या का सांगोल्याचे काही समीकरण बदलणार त्यांची भूमिका काय असणार आहे त्यांनी काय स्पष्ट केले काय तसं के पालकमंत्र्यांनी तसं पालकमंत्र्यांनी काय स्पष्ट केलं हे तुम्ही पत्रकारांना माहितीये पालकमंत्र्यांनी नाव सोडून दिलं काय का पालकमंत्री हे जिल्ह्याचे पालक आहे बरोबर पालकमंत्र्यांचं मत हे त्यांनी व्यक्त करायचं आम्ही तेवढे मोठे नाही मी किंवा आमदार साहेब ते राज्याचे मंत्री आहेत त्यांनी आमदार आहेत आम्ही पालकमंत्री या नात्यानं भेट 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 पालक ते भेटले मान्य बापू भेटले भाजपचे कार्यकर्ते भेटले आम्ही भेटलो जे जी ते जी मतं मांडली पालकमंत्र्यांनी आज ह्या क्षणापर्यंत त्यांचं मत कुठं तुम्हाला वर्तमानपत्रात किंवा टी व्हीच्या माध्यमाद्वारे दिसलं का ते त्यांचं ते ठरवतील ना तो अधिकार त्यांचा आहे आम्ही आमची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे की आम्ही दोघांनी आघाडी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये यामध्ये आणखी कोण आमच्यात मिसळतील आणि जे योग्य असेल ते आम्ही भविष्यात कळून पत्रकारांशी ouais, बोलताना ते म्हटले होते सोलापूर मध्ये ते म्हटले होते की सांगोल्यात कमळ उलवायचा खूप प्रयत्न झाला बाकी ठिकाणी ठिकाण आम्ही उगवायचा प्रयत्न करू इथं तुमच्यामुळे कदाचित कमळ वगळव नाही त्यामुळे त्यांनी हे अंग काढून घेतला असं वगैरे काय आहे ना त्याचा पालकमंत्र्यांच्या विषयी आम्ही कमेंट देणं एवढं का आम्ही मोठले नाही परत परत पत्रकाराला आम्ही दोनच पत्रकार परिषदेचा संपन्न करतोय आपण सगळे उपस्थित राहिला आज आम्ही माननीय आमदार साहेब शेतकरी कामगार पक्षाचे नेते मी दीपक आबा सावंत पाटील माझ्या आघाडीचा प्रमुख आमच्या दोघांची बऱ्यापैकी असलेले सगळे सहकार्य तर गेले आठ दहा दिवसाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी जागा वाटून घेतल्या लोकशाहीमध्ये आजपर्यंत कुणीही शंभर टक्के कार्यकर्त्याचं समाधान करू शकत <laughs> नाही एखादी आघाडी वयच्या अगोदरची इच्छुकांची संख्या आणि आघाडी झाल्यावरची इच्छुकांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत असते आमची सगळ्यांसाठी दारं खुली आहेत अजून अजून वेळ भरपूर आहे तर येणाऱ्या विड्रॉवलपर्यंत आणखी काही काय घडू शकतं आम्ही दोघं एकत्रित आहोत अजून कोणा आमच्यावर चर्चा झाली आमच्या कार्यकर्त्याला व्यवस्थित योग्य वाटलं तर ते होऊ शकतं सगळ्यांचा आवाज शेवटचा प्रश्न आहे का टेक्निकली प्रशासनातला आज आम्ही तहसील कार्यालयात होतो खेड्यापाड्यात पंचायत समितीला अनेक इच्छुक आहेत जे असतील अपक्ष असतील इतका गोंधळ चाललाय बाबा तिथे अर्ज संदर्भामध्ये आता तुम्ही आकडेवारी जर बघितली आजपर्यंतची मागच्या तीन दिवसापासून अर्ज भरायला सुरू आहे आता उद्या जवळपास हजार एक अर्ज भरले जातील इतका गोंधळ आणि मग त्यातनं ते बरोबर विड्रा होतील ज्याचे अडचणी येतात ते आणि याच्यावर कंट्रोल होणं गरजेचं आम्ही स्वतःच येतो होतो माझं व्हिडिओ आहे दरवर्षी आता घातले जाते लोकशाहीमध्ये हा अधिकार आता आमदार साहेबांनी सांगितलं पण म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीने घटनेना अधिकार दिलेले आहेत त्यामुळे पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला अपेक्षा नाही ना ले ले। नहीं, नहीं, तसा विषय नाही तो प्रशासनावर तुमचं लक्ष पाहिजे तुम्ही आता माझे आमदार आहेत आजे आमदार आहेत दरवाजावर आता घातल्या लोकांनी प्रशासनावर कंट्रोल पाहिजे ना आपला इतकं अडचणी येतात आतच घेत नाहीत पोलिसांची दमनशे पत्रकारांना सुद्धा आज सोडलं जात नाही बाळासाहेब हा मुद्दा आपल्याकडून समजलेला आहे आमदार असतील मी असेल या लोकशाहीमध्ये त्यांनाही काय मर्यादा असतात आम्ही तुमच्या तुम्ही जे सांगितलंय त्याच्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने अधिकाऱ्यांशी बोलून जेणेकरून लोकशाहीमध्ये समजा पाच वाजेपर्यंत भरायची मदत असते आणि कंपाऊंडमध्ये अजून शंभर लोक शिल्लक असतील दहा वाजतील अकरा वाजतील मतदान आहे आपण दरवेळेला बघतो ना मतदान पाचला संपतं अकरा वाजेपर्यंत मुंबईला काल मतदान चालू होतं कॅम्पसमध्ये आल्यानंतर जेवढे उमेदवार अर्ज भरायला असतील जेवढे उमेदवार आला असतील तेवढी वेळच असते काय कदा स्टाफ कमी असेल काय असेल पण तिथनं त्याची दक्षता घेण्याबाबत आम्ही आमच्या परीनं आणि ही निवडणूक आयोगाचा विषय यामध्ये फार आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही त्यांना कुठं अडचण असेल तर त्याबद्दल आम्ही विनंती करू आमची आघाडी झालेली आहे आम्ही आज ही आघाडी जाहीर केलेली आहे येणाऱ्या विड्रॉवल पर्यंत अजून काही गोष्टी होऊ शकतात त्या त्या वेळेला त्या, त्या त्या, त्या वेळेला आपल्याला आपण सांगूला पॉलिटिक्स हे युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या